बघा, एका वर्गात 78 मुले असून 13/26 वर्गात मुली आहेत. त्यातील 1/3 मुलींची कबड्डी संघात निवड झाली, तर कबड्डी संघात एकूण किती जणींना निवडले सर? लक्ष द्या, वर्गात एकूण 78 मुलं आणि मुली ही वर्गाची पटसंख्या, पैकी गणित म्हणते की 13/26 वर्गामध्ये मुलींचं प्रमाण 13/26, म्हणून 78 गुणिला 13/26 अशी मांडणी. हा भाग 3 न जातो, 3 गुणिला 13 अर्थात 39 ह्या वर्गातील एकूण मुली. आता गणित म्हणते की त्यातील म्हणजेच मुलीपैकी 1/3 मुलींची, लक्षात आलं तुमचं, त्यातील कशातील, या वर्गातील मुलीतील मुलींपैकी, त्याचा असा अर्थ 1/3 मुलींची कबड्डी संघात निवड झाली, तर कबड्डी संघात निवड झालेल्या मुली किती असा प्रश्न, म्हणून वर्गातील मुलींपैकी म्हणून 39 गुणिला 1/3 अशी मांडणी करा. हा भाग 13 न जातो सर, म्हणजे 13 गुणिला 1 अर्थात 13 मुलींची कबड्डी संघात काय झाली हो, निवड झाली. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच तसेच अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.